ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम सुरू झाल्याने या भागातील नागरिकांना मिळाला मोठा दिलासा.
या बातमीचे प्रायोजक V R Pawar sarees, Chati Galli, Solapur.
Solapur शहरातील चौपाड बालाजी मंदिर ते जुने विठ्ठल मंदिर या मार्गावर गेल्या पाच ते सहा वर्षापासून म्हणजे स्मार्ट सिटीने केलेल्या रस्त्याच्या वेळेपासून आणि ड्रेनेज लाईन टाकल्यापासून दररोज घाण पाणी वाहत होतं. याबाबत येस न्यूज मराठीने देखील वारंवार पाठपुरावा केला. त्यानंतर महापालिकेचे आयुक्त सचिन उंबासे यांनी या कामाला मंजुरी दिली असून सध्या या ठिकाणचा नव्याने केलेला हा सिमेंटचा रस्ता फोडून नवीन मोठी ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम गतीनं सुरू आहे. चौपाड विठ्ठल मंदिर ते बालाजी मंदिरपर्यंतचा हा रस्ता सध्या खोदण्यात आला असून या ठिकाणी मोठी ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे लवकरच या भागात नागरिकांची जी काही घाण पाण्यामुळे दुर्दशा निर्माण झाली होती ते काम लवकरच संपणार आहे आणि लवकरच यातून सुटका मिळणार आहे. गेल्या चार ते पाच दिवसापासून या कामाला चांगलीच गती आली आहे. त्यामुळं या रस्त्यावरून वाहणारं घाण पाणी बंद होईल. अक्षरशः नरक यातना या भागातील नागरिकांना सोसाव्या लागत होत्या. जुने विठ्ठल मंदिर असेल, संगमेश्वर दूध डेअरी असेल, तसेच चौपाड बालाजी मंदिर असेल, ते पुढे डायरेक्ट काळी मशीदपर्यंत म्हणजे जवळपास एक किलोमीटर मार्गावर दररोज घाण पाणी वाहत होतं. त्यामुळे या भागातील नागरिक वैतागले होते. याबाबत येस न्यूज मराठीनं वारंवार पाठपुरावा केला. आयुक्तांनी या कामाला मंजुरी दिली. या भागातील माजी नगरसेवक अमोल बापू शिंदे यांनी देखील याचा पाठपुरावा केला. सुनील शेळके असतील किंवा या भागातील काही सुज्ञ नागरिक असतील यांनी देखील महापालिका आयुक्त असतील तसेच झोन अधिकारी असतील यांच्याकडे पाठपुरावा केला आणि जास्तच तगादा लागल्यामुळं अखेर हे काम सुरू झालं आहे. त्यामुळे या भागातील ड्रेनेज लाईन नव्याने टाकण्याचं काम सुरू असून घाण पाणी लवकरात लवकर बंद होईल आणि नागरिकांना ज्या काही दररोज नरक यातना सोसाव्या लागत होत्या त्या बंद होतील अशी आशा करायला हरकत नाही. उशिरा का पण होईना महापालिका प्रशासनानं याची दखल घेतली, त्याबद्दल येस न्यूज मराठीच्या माध्यमातून प्रशासनाचं आभार.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.